आज आपण वर्षभर वापरला जाणारा घरगुती साठवणीचा मसाला करणार आहोत. अगदी वर्षभर याचा कलर जसाच्या तसा राहतो. कुठल्याही भाज्यांना वापरू शकता हा मसाला. हा मसाला करण्यासाठी मी इथं 1 किलो लवंगी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर 1 किलो धने घेतलेले आहेत. त्याचबरोबर खोबरं घेतलेलं आहे 1 किलो. या पद्धतीने पातळ असे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर दगडफूल घेतलेले आहे, तमालपत्र घेतलेलं आहे, त्यानंतर खसखस, कापूरचिनी घेतलेली आहे. या सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनला टाकलेली आहे. त्यानंतर रामपत्री, जायपत्री, सुंठ, दालचिनी, हिरवा वेलदोडा, त्याचबरोबर जायफळ, हळकुंड घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे, मसाला वेलदोडा घेतलेला आहे, मिरी, लवंग, शहाजिरे, त्याचबरोबर बडीशेप घेतलेली आहे, दगडफूल घेतलेला आहे, कापूरचिनी घेतलेली आहे. त्यानंतर इथं मी पाव किलो बेडगी मिरची आणि पाव किलो काश्मीरी मिरची अशा पद्धतीने सर्व मिरची माझी 1.5 किलो आहे. 1 किलो लवंगी, पाव किलो काश्मीरी, पाव किलो बेडगी अशी 1.5 किलो आहे सर्व मिरची. सुरुवातीला धने भाजून घ्यायचे आहेत. अगदी थोडं तेल टाकून मी धने छान असे भाजून घेतलेले आहेत. इथं मी मोठ्या भांड्यामध्ये तमालपत्र आणि दगडफूल छान असं हाताने चुरून घेतलेलं आहे. तमालपत्र आणि दगडफूल भाजलेलं नाही आहे, त्यावर धने छान असे भाजून दगडफूल आणि तमालपत्र यावर काढून घेतलेले आहे. त्यामुळे हे दोन मसालेसुद्धा छान गरम होतात. या पद्धतीने धने भाजून घेतले आणि या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये खसखस भाजत आहे. खसखस भाजताना तेल बिलकुल वापरलेलं नाही आहे, सतत हलवत खसखस भाजून घेतली. त्यानंतर बडीशेप भाजायची आहे. या पद्धतीने बडीशेपसुद्धा तेल न वापरता भाजून घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलेलं आहे. अगदी थोडं तेल घालायचं आहे आणि शहाजिरे, लवंग, मिरी, दालचिनी हे छोटे छोटे सर्व मसाले मी एकदम भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर परत थोडं तेल घालून रामपत्री, जायपत्री आणि दालचिनी घातलेली आहे. हे सुद्धा छान असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर हिरवा वेलदोडा घालायचा आहे. हिरवा वेलदोडा भाजलेला नाही आहे, असाच घातलेला आहे. मसाल्यांवर घालून घेतला. त्यानंतर कढईमध्ये थोडं जास्त तेल घातलेलं आहे. भाजीच्या चमच्याने 1 चमचा साधारण तेल घातलं. त्यामध्ये हिंग तळून घ्यायचं आहे. या पद्धतीने हिंग छान असा तेलामध्ये तळून घेतलेला आहे. त्याच तेलामध्ये हळकुंड घातलेलं आहे. हळकुंडसुद्धा छान असं तळून घ्यायचं आहे. थोडं हळकुंड फोडून मग तळलं तरीही चालेल, मी असंच तळून घेतलेलं आहे.
या पद्धतीने हळकुंडसुद्धा छान असं तेलावर तळून घेतलेलं आहे. मसाल्यांवर काढून घेतलं. त्यानंतर कापूरचिनी आणि मसाला वेलदोडा राहिला होता भाजायचा. अगदी थोडं तेल घालून कापूरचिनी आणि मसाला वेलदोडा भाजून तोही मसाल्यांवर काढून घेतला. त्यानंतर हळकुंड भाजलेल्या तेलामध्येच इथं मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. खोबरं अगदी लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबरं कच्चं ठेवायचं नाही आहे, त्यामुळे मसाल्याला कलर छान येतो. यामुळे खोबरं अगदी छान असं भाजायचं आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये इथं मी सुंठ तळून घेतलेली आहे. सुंठसुद्धा मसाल्यांवर काढून घेतली. अगदी थोडं कढईमध्ये तेल घालून मिरची भाजत आहे. इथं मी सुरुवातीला लवंगी मिरची भाजून घेतलेली आहे. लवंगी मिरची अगदी थोडं तेल घालून भाजून घेतली. मिरची छान अशी वाळवली होती, त्यामुळे मिरची भाजण्याकरता जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर काश्मीरी मिरची आणि बेडगी मिरचीसुद्धा अगदी थोडं तेल घालून भाजून घेतलेली आहे. मसाल्यांवर काढून घेतली. मिक्स करून घ्यायचा आहे सर्व मसाला मिरचीमध्ये. त्यानंतर हा सर्व मसाला मी डब्यामध्ये भरलेला आहे. एका स्टीलच्या डब्यामध्ये सर्व मसाला काढून घ्यायचा आहे. झाकण लावून घेतलेला आहे. त्यानंतर भाजलेलं खोबरं दुसऱ्या डब्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. मसाला कांडप मशीनमधून बारीक करून आणूया.